नमस्कार मित्रांनो, Sunil Shinde form filling master या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील शिंदे आपल्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुश खबर आहे. तर राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी 5 रुपयांचे अनुदान देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय महायुती सरकारने घेतलेला आहे. तर मित्रांनो, राज्यातील जे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांना 5 रुपये अनुदान हे 1 जानेवारी 2024 पासून मिळणार आहे. ते त्यांच्या बँक अकाउंटमध्ये वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, याचा अजून गव्हर्नमेंटचा GR आलेला नाही, पण त्याचा GR आल्यानंतर त्याचा मी पुढील नवीन व्हिडिओ बनवेल. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मंत्री महोदय निवेदन करतात, नाना निवेदन करतात, निवेदन करतात, निवेदन करतात.
अध्यक्ष महोदय, दूध व दुग्धजन्य पदार्थाचे भाव हे प्रामुख्यानं मागणी व पुरवठा आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील दूध भुकटी व बटरचे दर यावर अवलंबून असतात. त्यानुसार आंतरराष्ट्रीय बाजारात दूध भुकटी व बटरचे दर कमी झाल्यास दुधाचे दर कमी होतात. याशिवाय दुधाच्या पृष्ठ फ्लश काळातही दुधाचे दर कोसळतात, ही वस्तुस्थिती आहे. तथापि असे असूनही राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या आर्थिक जोपासण्यासाठी शासन विशेष परिस्थितीत बाजारात उचित हस्तक्षेप करत असून दूध उत्पादक शेतकऱ्यांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करीत असते. त्या अनुषंगानं शासनाने यापूर्वी राज्यातील अतिरिक्त दुधाचे नियोजन करण्यासाठी अनुदान योजना राबवली होती.
नाही आता
त्यानुसार शासनाचे शेतकऱ्यांचे अतिरिक्त दूध स्वीकारून त्याचे दूध भुकटी व बटरमध्ये रूपांतर करून अतिरिक्त दुधाचा प्रश्न मार्गी लावला होता. अनेक सन्मान्य सदस्यांनी या विषयामध्ये सरकारने हस्तक्षेप करावा अशा प्रकारची विनंती केली होती.
काही
राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय,
नाही, आता हे नाना वगैरे मागतात
दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांनी या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आणि सभागृहाच्या भावना लक्षात घेऊन राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक हित सर्व स्थानी ठेवून खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. सहकारी दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गायीच्या दुधाकरता दूध उत्पादकास प्रति लिटर रुपये 5 अनुदान देण्यात येईल.
आणि यांचं आहे, लोढा साहेबांचं आहे, लोढा साहेबांचं आहे,
सदर योजना अध्यक्ष महोदय, दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गायीच्या दुधाकरता दूध उत्पादकास प्रति लिटर रुपये 5 अनुदान देण्यात येईल असं शासनाने आता ठरवलेलं आहे.
हा ना.
सदर योजना राज्यातील फक्त सहकारी दूध उत्पादक संस्थांमार्फत राबवण्यात येईल. याकरता सहकारी दूध संघाने दूध उत्पादक शेतकऱ्यांना यांना 3.2 फॅट व 8.3 SNF करिता प्रति लिटर किमान रुपये 29 दूध दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यात रोख विरहित ऑनलाईन पद्धतीने अदा करणे बंधनकारक राहील.
त्यानंतर शेतकऱ्यांच्या शासनामार्फत रुपये 5 प्रति लिटर बँक खात्यावर वर्ग करण्यात येईल. डीबीटी मार्फत तो करण्यात येईल. डीबीटी करण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डाशी, पशुधनाच्या आधार कार्डाशी एअर टॅगिंग लिंक असणे आवश्यक असेल व त्याची पडताळणी करणे आवश्यक राहील. ही योजना दिनांक 1 जानेवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 या कालावधीत लागू राहील. तदनंतर आवश्यकतेनुसार आढावा घेऊन मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात येईल. सदर योजना दुग्ध विकास आयोग यांच्या मार्फत राबवण्यात येईल. योजनेची अंमलबजावणी 1 जानेवारीपासून करण्यात येईल. अध्यक्ष महोदय.
दोन्ही प्रस्तावावरती सभागृहाने विचार केला आहे. महाराष्ट्र विधानसभा नियम क्रमांक 47 अन्वये निवेदन करण्याबाबत तटकरे ताई.